आपण या गावाला विधानसभा दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या मतदानाच्या दिवशी मतदान करताना काँग्रेसचे कुणाल बाबा पाटील यांचे मोठे बंधू विनय पाटील यांनी कापडणे गावात येऊन काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची भेट घेतली असता यावेळी प्रमुख भगवान पाटील, मोठा भाऊ व विनय पाटील आदी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मतदानास ग्रामस्थांना प्रोत्साहित केले म्हणून यावेळी सर्व उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व बापू कलाने व त्यांचे सहकारी यांनी घरोघरी जाऊन मतदार यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केले. तसेच रामदादा भदाणे हेच निवडून येतील अशी भावना बापू कलाने यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
असतं आणि सर्वांनी राष्ट्र व महाराष्ट्र घडवण्यासाठी, विकास कामांसाठी आपण अवश्य मतदान करून या. मी स्वतः मतदान करून आलो, तुम्हीही मतदान करा अशी विनंती करतो. धन्यवाद.
आणि नवलनगर येथील जवाहर ग्रुपचे काँग्रेसचे समर्थक व युवा नेते मनोज पाटील म्हणाले, होऊ घातलेल्या विधानसभेच्या आज दिनांक वीस अकरा चोवीस रोजी नवलनगर येथे मतदान पार पडित आहे. यावेळी मतदानाचा टक्का वाढवून मोठ्या मतांनी कुणाल बाबा निवडून येतील व केलेल्या विकासाचे सोने होईल असे युवा नेते मनोज पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मनोज पाटील, ज्ञानेश्वर पाटील, गोविंद भगवान पाटील, कैलास थोरात, प्रशांत पाटील, किशोर निकम, भगवान पाटील, रवींद्र पाटील आदी उपस्थित होते.
पाटील, अ, नवलनगर होऊ घातलेल्या विधानसभा अ, निवडणुकीच्या अनुषंगाने आज मतदान पार पडत आहे. तरी आमचे युवा नेते माननीय बाबासाहेब कुणाल पाटील हे फार मोठ्या फरकाने निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे. आणि मतदानाचा टक्के टक्का यावेळेस वाढलेला दिसतोय, अजून वाढेल अशी अपेक्षा या निमित्ताने आम्हाला वाटते. आमचे नेते कुणालबाबा पाटील यांनी केलेला विकास, अ, पाणी प्रश्न असेल, रोड असतील, रोजगार असेल, प्रत्येकाला संधी देण्याचं काम माननीय बाबांनी केलं आहे. येणाऱ्या काळात बाबा याच्या यापेक्षा चांगलं काम करतील एवढी अपेक्षा आम्हाला आहे. राहिलेल्या मतदाना अ, मध्या अ, त्यांचे मतदान राहिलेलं असेल त्यांनी लवकरात लवकर जास्तीत जास्त मतदान वेळेच्या अ, याच्यात पूर्ण करावे, सहा वाजेच्या आत पूर्ण करावे. यावेळेस एक तास वाढवून मिळालेला आहे. त्या अनुषंगाने जेवढे आपल्याकडनं शक्य होईल तेवढं मतदान होणं, मतदानाची टक्केवारी वाढणं हे आपल्यासाठी योग्य असणार.
तसेच वरखेडी येथील भाजपाचे उमेदवार रामदादा भदाणे यांचे समर्थक यांनी मतदान बूथवर व घरी घरी जाऊन मतदार यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केले. यावेळी नाना चौधरी, विक्की चौधरी, संजय ऐरे नगरसेवक, नितीन धनगर, विलासदास बोध, सुनील पाटील, नानूभाऊ पाटील आदी ग्रामस्थ मतदानाच्या दिवशी उपस्थित होते. तसेच वणी येथील भाजपाचे उमेदवार रामदादा भदाणे यांच्या मतदानाचा टक्का वाढावा म्हणून भाजपाचे सरपंच अशोक पंडित सोनवणे, आनंदा पाटील, विजय शिंदे, भाऊसाहेब पाटील, सुनील काकरिया, विष्णू पाटील, सोमनाथ पाटील, समाधान पाटील, गणेश पाटील, संतोष पाटील, सचिन पाटील, अमरनाथ पाटील, सुरेश माडी, सुदाम पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मतदानाच्या वेळेस उपस्थित होते. धुळे तालुक्यातील आजूंग येथील माजी सरपंच गुलाबराव पाटील, सुरेश पाटील, कैलास थोरात, धनंजय पाटील, विलास पाटील, भाऊसाहेब पाटील यांनी देखील ज जवाहर ग्रुपच्या वतीने कुणाल बाबा पाटील निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला व मतदानाचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. धुळे तालुक्यातील मुकटी या गावाला काँग्रेस उमेदवार कुणाल बाबा पाटील यांचे समर्थक हर्षल सोलंकी व त्यांचे सहकारी यांनी विधानसभेच्या आमदार मतदानासाठी मतदारांना घरोघरी जाऊन मतदान करण्यास भाग पाडले व मतदानाचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न केले. तसेच मुकटी गावाला मोठ्या आनंदाच्या वातावरणात आज दिनांक वीस अकरा चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान झाले. मतदान होत असताना हर्षल साळुंके म्हणाले, कुणाल बाबा पाटील यांना ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे पसंती देऊन मतदान केले आहे. गेले दहा वर्षापासून महायुती सरकारच्या काळात शेतकरी, तरुण वर्ग, नोकरी वर्ग व आम जनता यांना जो त्रास झाला आहे त्या त्रासाला कंटाळून जनता परिवर्तनाकडे जात आहे आणि परिवर्तन यावेळेस झाल्याशिवाय राहणार नाही, असे हर्षल साळुंके व त्यांचे सहकारी यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी हर्षल साळुंके, दिनेश पाटील, उमाकांत पाटील, भगवान चौधरी, मनोज साळुंके, विक्की सैंदाने, संजय पाटील, राहुल पाटील, विशाल सैंदाने, पंढरीनाथ पाटील, डॉक्टर राहुल, सुदाम साळुंके, विशाल सैंदाने आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
वातावरणात आणि आनंदात कुणाल बाबा व पंजा चिन्हाला सर्वांनी पसंती देऊन एक चांगल्या पद्धतीने मतदान केलेलं आहे. माय माऊलींचं, तरुणांचं, वयोवृद्धांचं व लहान मुलांचं देखील एक आनंदाने आणि ज-, जल्लोषाने मतदानासाठी सर्वजण होऊन येत होते.
या संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या दहा वर्षापासून ज्या अडीअडचणींना सामोरं जावं लागलं, महायुतीच्या सरकारमुळे ज्या शेतकरी, कर्मचारी, सर्व तरुण युवक यांच्यावर जो बेरोजगारीचा डोंगर यांनी दाखवलेला आहे, याला कंटाळून संपूर्ण तालुका व महाराष्ट्रभरात आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. महाविकास आघाडीचं निश्चितच सरकार बसणार आहे आणि या धुळे ग्रामीण तालुक्यात, धुळे तालुक्यात कुणाल बाबा गेल्या दोन हजार चौदामध्ये ज्या मतधिक्याने निवडून आले त्याच्यापेक्षा जा जास्त मताने निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि एकदम आनंदात आणि जल्लोषात संपूर्ण तालुक्यात कुणाल बाबांना पसंती होऊन पंजाच्या चिन्हावर मतदान हे होत आहे.
धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांचा उत्साह मोठ्या प्रमाणात होता. मुक्टी जिल्हा परिषद गट आणि मुक्टी गावामध्ये देखील मतदारांनी मोठा उत्साह दाखवला आणि यावेळेस सध्याचे विद्यमान जे सरकार आहे या सरकारच्या विरोधात म्हणजे महायुतीच्या विरोधातही लोकांचा उत्साह आहे आणि महाविकास आघाडी सत्तेत येण्यासाठी अजून चांगल्या प्रकारे मतदारांनी जोश दाखवलेला आहे. धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांनी दोनदा म्हणजे महायुतीच्या ला लाटेत देखील विजय मिळवलेला आहे आणि आता आदरणीय कुणाल पाटील बाबासाहेब हे हॅट्रिक साधतील यात आम्हाला तीळमात्र शंका नाही. धुळे ग्रामीणमध्ये गावागावांमध्ये त्यांना चांगलं मताधिक्य यावेळेस मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तसेच चिंचखेडे येथील कृषी बाजार समितीचे अध्यक्ष बाजीराव नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली पाणीदार आमदार कुणाल बाबा पाटील हे सन दोन हजार चोवीसच्या आमदार मतदानाच्या दिवशी प्रसारमाध्यमे संवाद साधताना म्हणाले, कुणाल बाबा पाटील हे तीस ते चाळीस हजार मताधिक्याने विजयी होतील असा माझा दृढ विश्वास आहे. चिंचखेडे येथील मतदारांच्या भेटी घरोघरी घेऊन मतदानात सर्व मतदारांना प्रोत्साहित करून मतदान करण्यास भाग पाडले. यावेळी बाजीराव नाना पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने मतदानाच्या दिवशी उपस्थित होते.